नमस्कार मंडळी, Deepak Mahamuni Podcast मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवीन माईक घेतलेला आहे, त्याचा आपण ट्रायल करूया म्हटलं. आपले जे आजचे खास गेस्ट आहेत, मी तुम्हाला टायटलला सांगितलं की Voice of Kumar Sanu, तर आपले मित्र, आमचे नातेवाईकच आहेत खरं तर ते, संतोषजी वेदपाठक. नमस्कार संतोषजी.
नमस्कार.
संतोष वेदपाठक हे पुण्यात असतात. त्यांचं मूळ गाव आहे सांगवी, आपल्या बारामतीजवळचं. आता त्यांची गाण्याची आवड कशी लागली आणि त्यांची काही जी पार्श्वभूमी आहे ते आपणास थोडक्यात सांगावी.
गाण्याची आवड तशी मला लहानपणापासून आहे. जसे मी पुण्यात पण शो केले, लाईव्ह शो वगैरे काही. तर नंतर मी मुंबईला बी गेलो होतो दोन हजार साली.
हम्म.
मी विलासराज ज्यांनी कंसाची भूमिका केली होती महाभारतमध्ये, तर त्यांचे शो असायचे, पोलीस वेलफेअर शो पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पोलीस कल्याण निधीचे. तर ते शो आम्ही करायचो. त्याच्यानंतर काही अडचणीमुळं मी परत माघारी आलो पुण्याला.
हम्म.
आता परत कमबॅक मी करतोय. मुंबईचे आमचे Ajit mistry म्हणून आहेत, गोल्डन नेस्टवाले.
हम्म. हां, Ajit मिस्त्रींना आपण सगळे महाराष्ट्रातील लोक ओळखतात की त्यांचे चांगला ऑर्केस्ट्राचा ग्रुप मुंबईमध्ये आहे. आणि वेदपाठक सर हे पुण्यामध्ये कंपनीमध्ये काम करून, स्ट्रगल करून, परंतु त्यांनी त्यांची जी गाण्याची आवड आहे खूप जोपासली. कारण नेहमी त्यांचा माझा जो बोलण्याचा विषय असतो तो गाण्याचाच असतो.
बरोबर.
आणि कुठे ना कुठे तरी त्यांना चान्स मिळावा किंवा ग्रामीण भागातल्या व्यक्तीला चान्स मिळावा अशी त्यांची इच्छा असते. तर त्यांचा जो स्पेशल व्हॉइस आहे तो कोणता?
Kumar sanu आणि किशोर कुमारची मी जास्तीत जास्त गातो.
हम्म.
ते सर्वांचेच गातो, पण जास्त यांचे गातो.
हम्म. जास्त म्हणजे जास्त प्रमाणात Kumar sanu आणि किशोरजींचे त्यांना आवड आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की कुमारजींचं छानपैकी एक गीत आपल्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
हे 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 हो सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें तुम जानम कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं.
अतिशय सुंदर असा आवाज आहे संतोष सरांचा आणि अगदी फीलनी गाता तुम्ही, म्हणजे Kumar sanu प्रत्यक्षात गातात असं क्षणभर वाटलेलं आहे. आणि खरं तर संतोषजींचा स्ट्रगल मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. परंतु सर आता असं म्हणजे आता तुम्ही काही गेल्या एक वर्षभरापासून मुंबईमध्ये जाता आणि शो करता, म्हणजे थोडक्यात तुमच्या प्रयत्नांना यश आणि फळ मिळाल्याचं हळूहळू दिसतंय आपल्याला.
हां, थोडं थोडं चालू झालेलं आहे आणि इथून पण चांगलं होईल.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे चांगल्या चांगल्या ठिकाणी मला ऑपॉर्च्युनिटी भेटायला लागलेली आहेत.
हम्म.
अंधेरीला वगैरे बोलवतात, आनंद म्युझिकल ड्रीम्स नाही का, विवेक तिवारी आणि अजित सरांच्या सारखं आम आमच्यावर लक्ष असतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यांच्याकडे आम्ही रिहर्सलला वगैरे जातो, शोला जातो.
हम्म. हम्म, हम्म.
विश्वनाथ भावेला आमचे शो असतात वगैरे, सरांचे शो बी बघायला जातो, आमचे पण असतात.
हां.
आता बारा जानेवारीला सुद्धा आमचा एक शो आहे विश्वनाथ भावेला.
हम्म. म्हणजे हे सगळं तुम्ही स्वतः पुण्यात राहून आपलं बाकीचं काम सांभाळून करता?
सर्व काम दादा हे करून करतो.
हम्म.
सकाळी लवकर उठायचं, ट्रेनने जायचं, ट्रेननेच प्रवास करायचा.
हम्म.
सर्व सध्या आपलं स्ट्रगल चालू आहे.
म्हणजे तुम्ही पुण्यातून ट्रेनने जाता मुंबईला, तिथं रिहर्सल वगैरे करायची.
ते रिहर्सल वगैरे करायची, परत रात्रीच्या ट्रेननी परत माघारी पण यायचं आपलं कामधंदा बघण्यासाठी.
हं,
त्याच्यातून आपल्याला म्हणजे चांगलं काम भेटतील नंतर.
हं. म्हणजे त्यांचा आशावाद आहे आणि त्याच्यासाठी कष्ट करण्याची पण तयारी आहे. बघा, त्यांनी सांगितलंय की पुण्यातून संध्याकाळी जायचं, रिहर्सल करायची, परत पहाटेची ट्रेन पकडायची, पुण्यात यायचं, परत दुसऱ्या दिवशी कामावर जायचं आणि हे त्यांचं चक्र चालू आहे. आता त्यांचे मध्यंतरी चांगले शो झाले, त्यांनी काही युट्यूबला पण टाकलेले आहेत. मी त्यांची युट्यूबची लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही ती गाणी अवश्य पहा. आता याच्यामध्ये आपण ट्रॅकवर गाऊ शकत नाही, कारण की आपल्याला माहिती आहे की काही युट्यूबच्या पॉलिसीज असतात कॉपीराईटच्या क्लेमच्या वगैरे, त्यामुळे आपण ते ट्रॅक विथ ट्रॅक गाणं घेऊ शकत नाही. पण त्यांची गाणी त्यांच्या पर्सनल युट्यूबला आहेत, बरोबर ना?
हां, माझ्या पर्सनल यूट्यूबला आहे.
हं. तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
संतोष वेदपाठक हे माझ्या चॅनलचं नाव आहे.
हं.
संतोष वेदपाठक हा चॅनल तुम्ही सर्च करा, त्याच्यावर त्यांची सुंदर अशी गाणी पाहायला मिळतील आणि यापुढे पण ती गाणी टाकतील. जसे त्यांचे शो होतील ते लाईव्ह शोज असतात त्यांचे आणि एक पन्नास म्युझिशियन पाठीमागे असतात आणि त्यांच्यामध्ये हे गातात. म्हणजे हे मित्रांनो सोपी गोष्ट नाही की मुंबईसारख्या ठिकाणी भल्या भल्यांना संधी मिळत नाही, परंतु ह्यांनी आपल्या गाण्याच्या त्या क्वालिटीच्या बळावर आता त्यांच्याकडे त्या सर्व म्युझिशियन्स म्हणा किंवा जे ऑर्केस्ट्राचे ओनर्स आहेत त्यांचं लक्ष वेधलं गेलेलं आहे आणि संतोषजींना त्याच्यामध्ये चान्स मिळालेला आहे. तर आमच्या शोमध्ये पण बऱ्याच वेळा मला त्यांना बोलवायचा प्रयत्न करतोय मी, परंतु बघूया नजीकच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस लाईव्ह शोचं आयोजन करेल त्यावेळेस मी आपल्या बारामतीकरांना त्यांच्या लाईव्ह गाण्याची संधी उपलब्ध निश्चित करून देईल, ते आपल्यासाठी नक्कीच येतील अशी मी तुमच्या वतीने त्यांना खात्री देतो.
हं.
तर आणखी एक काहीतरी चांगलं गाणं आम्हाला आणखी एक कुमारदाचं ऐकवा. आपण एक किशोरदाचं पण ऐकणार आहोत, परंतु आता आपला शोच आपण घेतलेला आहे की जे आपण म्हणतो की Kumar Sanu, voice of Kumar Sanu, Santosh Vedpathak, तर आपण आणखी त्यांची एक दोन गाणी आपण नक्की ऐकूया.
अच्छा. मदहोश दिल की धड़कन, चुप सी तन्हाई, मदहोश दिल की धड़कन, चुप सी तन्हाई, छुप गया चांद क्यों, क्या तेरी जुल्फ लहराई, मदहोश दिल की धड़कन, चुप सी तन्हाई.
छान, अतिशय सुंदर असं एखादं उडत्या चालीचं पण ऐका मला त्यांचं. म्हणजे आता तुम्ही हे हे तर सुंदरच होतं, त्यात काय आवश्यक म्हणजे वादच नाही. आणखी एखादं समजा माझ्या आवडीचं की एखादं आमिर खान किंवा याच्यावर चित्रित केलं शाहरुखवर, तर कुठलं तरी एखादं सुंदर गाणं असं.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, तुझे देखा तो ये जाना सनम, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
अतिशय सुंदर. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, हे गाणं अगदी फेमस चित्रपट दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मधलं कुमारदासचं खूप गाजलेलं गाणं होतं.
या.
आणि हे लक्षात घ्या की आपल्याकडे ट्रॅक नाही, विदाऊट ट्रॅक गातायत ते, तो फील घेऊन गातात. जर ते ट्रॅक किंवा म्युझिशियन असतं तर ह्याच्यावर आणखी चार छान लागतात ना. हे पंचवीस टक्केच म्हणू आपण त्याला, पंच्याहत्तर टक्के तर म्युझिशियन त्याच्यामध्ये रंग भरतात, तरी पण इतका सुंदर आवाज आहे त्यांचा.
बरोबर. हां, बरोबर.
तर आणि त्यांचं विशेष म्हणजे की हे सगळं त्यांचं कामाचा व्याप आणि हे सगळं सांभाळून करतात, फक्त एक पॅशन आहे, बरोबर आहे ना? म्हणजे अजून फ्युचरमध्ये आणखी काय प्लॅन आहेत तुमचे?
फ्युचरमध्ये म्हणजे मोठे मोठे शो वगैरे करायचे आणि मला प्लेबॅक करायचे.
प्लेबॅक करायचंय.
बघू कशी संधी होती.
सरांचं इच्छा असते की शो करा. शो तर त्यांना मिळालेच आहेत ऑलरेडी, कारण मिस्त्री साहेबांनी त्यांना संधी दिली म्हणजे त्यांचा बॉम्बेमध्ये एंट्री, सॉरी मुंबईमध्ये एंट्री झालेली आहे. आणि त्या मुंबई नगरीमध्ये एकदा लोकांनी ऍक्सेप्ट केलं की त्या माणसाला पुढे जायला फार वेळ लागत नाही. फार म्हणजे तुम्ही अगदी त्या पायरीजवळ पोहोचलाय, शेवटच्या पायरीजवळ पोहोचलाय, मग यशाच्या एक पायरी फक्त तुम्ही खाली आहात. प्लेबॅकचं म्हणाल तर प्लेबॅकला थोडा आणखी तुम्हाला वेळ लागू शकतो. मे बी मी तर आमच्या इकडचे जे मराठी चित्रपट आपले तयार करणारे निर्माते आहेत, माझ्याजवळचे अनेक मित्र आहेत, त्यांना मी आवाहन करेन किंवा आमचा सुद्धा स्वतःचा एखादा प्रोजेक्ट नजीकच्या काळात सुरू करण्याचा प्रयत्न आहे, तर त्यात तर नक्कीच आपण संधी देणार आहोत संतोषजींना. घरातलीच व्यक्ती आहे आणि मित्र पण आहेत, त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगले कलाकार आहेत, त्यामुळं कलाकाराला संधी ही मिळालीच पाहिजे आणि आपण सगळ्यांनी त्यांना वाव दिला पाहिजे. तर असं कोणी असेल तर त्यांनी निश्चित संपर्क साधा, मला साधा, त्यांना साधा. आणि त्यांचा आवाज तुम्ही तर ऐकलेलाच आहे की किती सुंदर आवाज आहे. आणि छान छान गाणी तुम्हाला ऐकायची असतील तर तुम्ही त्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनलला कॉपीराईटच्या मर्यादा असल्यामुळे मी त्यांची लाईव्ह किंवा कोण ह्याची गाणी घेऊ शकत नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. तर ॲक्च्युली आज काय झालं की सर हे त्यांच्या गावी सांगवीला मतदानासाठी आले होते आणि मला माझी भेट घेण्यासाठी इथं आल्यानंतर मी ते संधी सोडली नाही <laughs> की म्हणलं त्यांना, आम्ही आलं तुम्हाला आता वेळ आहे गाडीसाठी, तर मला पटकन एक Podcast द्या, कारण आपल्याला ह्या कलाकारांना पुढे आणायचा आपला Podcast चा उद्देश आहे ना की असे जे कलाकार आहेत, जे लपलेले मोती आहेत, त्यांना आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या माध्यमातून. तर निश्चित तुम्ही यांना सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला पण लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मी सरांना असं सांगतो की आता आपण शेवटाकडे आलेलो आहोत, कारण सरांना जाण्याची घाई आहे. तर आपण आणखी एक दोन गाणी, एक Kumar sanu आणि एक किशोरदाचं ऐकवावं अशी मी विनंती करतो आणि आजचा Podcast आपण संपूया.
पल पल दिल के पास तुम हो पल पल दिल के पास तुम रहती हो, जीवन मीठी प्यास ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो.
किशोरदांचं सुंदर असं गीत ब्लॅकमेल चित्रपटातलं होतं, जे धर्मेंद्र यांच्यावर चित्रित केलं होतं. आणखी एक आपण कार्यक्रमाचा शेवट कुमारदांच्याच गाण्याने करूया, तुम्हाला आवडेल ते.
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा, मेरी मोहब्बत में है कितना असर देखो ना, कितना असर देखो ना, चेहरा क्या देखते हो.
Very nice, खूप सुंदर असं हे गाणे. ते किशोरदा किंवा Kumar sanu या सगळ्यांची गाणी जी आहेत खरंच एक माइलस्टोन होती ती सगळी गाणी. आत्ताची गाण्यात आणि त्या गाण्यात खूप फरक होता. तर मित्रांनो, अशी एक प्रत्येक आपण आठवड्याला अनेक आपले जे मोती आहेत कलाकाराचे ती मी पुढे आणत असतो, आणण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढील वाटचालीसाठी आपण सगळ्यांच्या तर्फे आपण संतोष वेदपाठक यांना शुभेच्छा देऊया. त्यांचे अत्यंत अगदी परदेशात सुद्धा कार्यक्रम व्हावेत, मुंबईला व्हावेत. माझा प्रयत्न असणार की त्यांचा जो कार्यक्रम आहे जानेवारीमध्ये तर जाऊन पाहण्याचा, कुठं वाशीला आहे ना, तर विष्णुदास भावे रंगमंदिर भावे त्या वाशीला आहे. तर आपण पण जर तुम्हाला जायचं असेल, काही तिकीट्स हवे असतील तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा संतोषजींना कॉन्टॅक्ट करू शकता. तर पुन्हा एकदा आपण त्यांना शुभेच्छा देऊया. ऑल the best पुढील तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी. आज तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात त्यासाठी आभारी आहोत.
नमस्कार, thank you.
Thank you.